अडी अडीच वर्षानंतर अ, आमचा भाऊ भेटलेला आहे आम्हाला. तर अ, तो मिसिंग झाला होता अडीच वर्षापूर्वी. तर आम्ही भरपूर शोध घेतला, पण परंतु आम्ही नंतर शोध घेऊनसुद्धा आम्हाला काही हाती सापडलं नाही, म्हणून आम्ही थ- अ, म्हणजे शोध थांबवला होता त्याचा. परंतु अडीच वर्षानंतर अचानक आम्हाला शिरवळ पोलीस स्टेशनमधून फोन आला की असा असा व्यक्ती अ, इथं सापडलेला आहे शिरवळ पोलीस स्टेशनला, तर त्याला घेण्यासाठी म्हणजे त्यांनी मग चौकशी केली आमच्याकडे. तर आमच्या भावांनी लगेच कॉन्टॅक्ट करून तिथले पोलीस पाटील ते सगळं हे करून त्याला तिथून आम्ही घेऊन आलो. घेऊन आल्यानंतर दोन दिवसा मतलब दोन दोन दिवसापूर्वी त्याला आपण आणलेलं आहे आणि आम्ही इथं पोलीस स्टेशनला येणारच होतो, पण काही कारणास्तव यायला जा- जमलं नाही इथं, आणि आज येणारच होतो आम्ही. तर ती जी लोकं ज्यांनी त्याला नेलं होतं किडनॅप करून, म्हणजे ज्या लोकांनी घिसाडी लोकांनी त्याला नेलं होतं, ती लोकं इथं येऊन पुन्हा आमच्या गावात येऊन आजूबाजूच्या लोकांकडं चौकशी करत होते की हा व्यक्ती इथं आहे का, आलाय का. तर असं करताना ते सापडले. तर आता थोडक्यात काय आहे, तर त्यांना गावकरच्या गावाच्या लोकांनी पकडलं सगळ्यांनी. तर त्याचे मोबाईल वगैरे चेक केले असता तर ते त्यांच्या मागं मोठं रॅकेट आहे एक प्रकारे, माणसं ते लोकांना विकणे, इकडचा माणूस अं, घेऊन जाणे, दुसरीकडे विकणे, असं ते एक प्रकारे त्यांचं एक रॅकेट आहे. तर याचा सोक्षमोक्ष आज लागला पाहिजे. आणि अडीच वर्षापूर्वी अडीच वर्षापूर्वी अडीच.
ऐका ना, त्यांचं ऐका ना, नाव, कुठले गाव, हे सगळं सांगा.
काय झालंय आपल्या चास गावामध्ये?
अहो, माझं नाव वंदना गुलाब टोके. तर माझा पुतण्या आहे हा, त्याला अडीच वर्ष झाले नेला होता आणि त्याला नेला तर तो आता परवा संध्याकाळी आम्ही आणलाय, पण तरी पण तो आहे ना, त्याला शोधायला परत तीच लोक आली इथं आणि आमच्याच पाहुण्यांना विचारतात की अं, हा मुलगा पाहिला का म्हणून तुम्ही.
अ, मुलगा किती वर्षाचा आहे?
तो आता एकूण नाही ग,
पस्तीस चाळीस.
चा- हा एकोणचाळीस वर्षाचा असेल.
एकोणचाळीस.
हा, पस्तीस पस्तीस छत्तीस वर्षाचा तरी असेल.
बरं. का काय झालंय काय नक्की?
काही म्हणजे तो इथं आहे ना, रोज गाड्यांमध्ये असं जायचं यायचं ना, तो टोकवाडीत बसला होता लग्नाला जायसाठी, त्याला तिथून उचलून टाकला. तो म्हणतोय पण की मला उचलून टाकला म्हणून, आणि तू तिथंच शोधायला परत आली त्याला. आणि तो आम्हाला शिरवळ गावामध्ये सापडलाय परवा बघा. तिथून आम्हाला एका म्हणजे असंच कळालं, पोली अं, ह्यानी आपलं पोलीस पाटलांनी अं, त्याचा नंबर वगैरे विचारला, त्याचं नाव विचारलं, नागेश मधुकर टोके. त्यांनी सांगितलं ते. हा, अडीच वर्षांनी तो चार दिवस हिंडत होता तिथं, आणि तिथून पुढं त्याला खाली कपडे घालायला नव्हते, इथूनच शर्ट घातला होता फक्त. अशा चिंध्या बिंध्या बांधून त्याला, आणि शिवाय असे डाव दिले त्याच्या हाताला, पायाला, कानाला, जेवायला दिलं नाही. अडीच वर्ष त्यांनी तिथं त्याला हे केला आणि तो तिथून पळून सुटाकला त्यांच्या ताब्यातून, मारहाण करण्या क- करीत होती तो. आणि तिथून तो चार दिवस प- हिंडत होता. चौथ्या दिवशी तिथल्या एका पोलीस पाटलांनी त्याला अं, हिंडताना पाहिलं. मग त्याला आहे ना नेलं, वडापाव दिला दोन खायला त्याला, आणि त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेलं, त्याचं नाव विचारलं, त्यांनी नाव सांगितलं नागेश मधुकर टोके. आणि मग तिथून पुढं त्यांनाही ना त्यांनी प- पाटलांच्या ग्रुपवर पाठवलं, पोलीस पाटलांच्या. मग ते पाटलांच्या ग्रुपवर इथं आलं वंदनाताईच्या. मग त्या वंदनाताईंनी इथं कोणाचा नंबर नाही, आमच्या पुतण्याचा नंबर होता, त्याच्यावर रात्री साडेदहा पावणे अकराला फोन केला की असं असं झालंय, फोटो पाठवलाय. त्याच्यावरनं कळलं. मग आमची मुलगी इकडं सात्यामध्ये आहे, तिच्या तिकडं सगळ्यांना पाठवलं. मोठा बारका भाऊ तिकडं होता. मग ते फोनवर पोलीस पोलिसांनी त्याचा नंबर घेतला आणि त्याच्याबरोबर तो भावाबरोबर बोलला, रडला म्हणला. मग त्यांनी ओळखलं. मग तो म्हणला तू कुठं जाऊ नको, आम्ही तुला लगेच दो एक दीड तासात न्यायला येतो. मग तिथंच बसून होता तो. आणि मग हे रात्रीची लोक साडेबारा साडे अकरा वाजता गेले तिकडं शिरवळला आणि तिथं गेल्यावर मग त्याला ओळखलं, बोलला आणि मग तिथून आम्ही इकडं त्याला आणलंय. आणि दोनच दिवस झालं नाही तरी तो म्हणतोय आमचा मुलगा की मला शोधायसाठी ती येतील आणि ती आज नेमकीच आली.